नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा बरेच दिवसानंतर प्रणव युट्यूब चॅनलवरती. आणि आजचा ब्लॉग जो आहे तो आपला संडेचा होणार आहे. आता वाजले रात्रीच्या अडीच अंदाज चालू मच्छीला मुंबईला. आणि आता आपला खालती टेम्पो पण आले, तर जरा जरा आपण डायरेक्ट टेम्पोला जाऊन भेटू. तर मित्रांनो, आता आपला टेम्पो पण आलेला आहे. आता झाले मच्छी मार्केट जाऊन, कारण की आपल्या गावातल्या बायका वगैरे आहेत. सर्कल एक ना आता मार्केटला का
हो, मार्केटला.
चला, आता आपल्या बाटणीवर टेम्पो भरतात लागला बायका. तर मित्रांनो चला, आता आपला टेम्पो निघलाय, लागला बसले नाही. आता मार्केटला येते ना अशी मार्केटला येते, बसले नाही, खालती येऊन बसले. तर जरा कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय मुंबईला. आपल्या लागला गेल्या पुढं आणि काशांचा टेम्पो पण आलाय. शिवा झाला का माल घेऊन?
झाला माल घेऊन.
<laughs> काय काय घेतलं?
जितारे घेतलं, हलवे घेतले, कोल.
हा काय आमचा नाफा पुढे गेलाय काशीनाथ. चल काशा, चल. काशा काय काय येणार आहे?
भेटत घेऊ सस्ता.
मित्रांनो, मग समोर दिसत आपलं मार्केट. आपलं मार्केटच्या आतमध्ये जाऊ आणि बघू थोडाफार माल घेऊ. आपण डायरेक्ट आपल्या टेम्पोत. काशा पहिले काय घेते? अरे कोलबी गप्प बारीक काय काय काशी नाही सोबत फिरत आहे. काय काय घेतलंय? अजून कोलबी की घ्यायचे काय? आपलं नाफा गेला आतमध्ये. काशा नाही नाही.
उनके सामने कुछ नहीं बोलना. और माल दिखाओ.
मित्रांनो, आता कोलबी बघा झालं खाली.
अरे चलना ऊपर, टब लगाना नीचे. ये बेटा टब लगा दो, दो टब लगाओ, रुक रुक.
हाथ लगाओ बड़ा खाली ऐसा नहीं हम डाल रहे हैं, हम हमारे लोग हाँ, बड़ा खाली लगा दे। कौन सा दिखाऊं माल बोलो? इसको सब माल दिखा, ये वाला दिखा, वो दिखा एकदम।
तर मित्रांनो आता टेम्पोच चाललाय, पण कोलबी बघण्यासाठी.
हाँ ये
अरे माल ऐसा है ना, इसका दिल खुश हो जाएगा माल देख के.
वो मत देखो, ऊपर का डब्बा ये देख.
वो ये ये ये
ये कितना
तू बोल क्या लगाऊं, मेरा मत पूछ.
ये कौन सा है? कौन सा? वो बी वाला है.
ये वाला है, ये वाला
हाँ ये गुज्जू भाई का ये वाला है. गुज्जू भाई का रखा है और बाकी सब खत्म हुआ.
दुसरा किती
आजा
सौ काउंट वाला दिखा.
ये क्या भाव होते?
बोल क्या लगाऊं? ये सौ काउंट का माल है. ये चल दे, बुलाया तुम्हें दे.
कितना कर अभी थमा देता हूँ.
तेरे फेरे वाला बुला ले, बोला बल्कि
हेलो ठीक है.
तर मित्रांनो आता आपले कोलबी घेऊन झाले.
ए हाँ ये किसका
अशा आता काय बघायला ते?
बघू सारखं पापलेट बोंबील.
बड़ा माल मंगाया ऊपर.
आता ते आता तो माल बघू. तर मित्रांनो आता मीडियमची कोलबी घेऊन झाले, आता झाले मोठी कोलबी घ्यायला. सुनताई काय काय घेतलं अजून? कोलबी दुसरा काय घेतला नाही? सगळं आता झालं, लेट झालंय. आता आलं साईबाबांच्या पेढीवर मोठी कोलबी घ्यायची आहे. तर मित्रांनो आता आपलं कोलबीची खरेदी झाले. आता बघू आता दुसरा काहीतरी घेऊ. नाही काय काय घेतलं? नाही घेतला आहे काय? काय काय घेऊन झालं? ए कोलबी भेटले का की?
वैशू काय घेतलं माल? तर मित्रांनो आता चाललो आपण मासे बघायला. तर मित्रांनो आता आपले मासे घेऊन झालेत, आता आपल्या गाडी जाऊन. तर मित्रांनो पार्वती आहे, पार्वती काय काय घेतलं मावरा? हा
कोलबी,
आणि
मास,
झाला घेऊन,
शिवड झाला घेऊन आता सुटल गाडी. आईच आहे डायरेक्ट गाडी.
आता गाडी का डायरेक्ट. तर मित्रांनो आता आलं गाडी जवळ आणि माल फुल झालाय, एकदम भरले. मावशी आला का माल घेऊन? काय काय घेतला? तर मित्रांनो आता मग निघलो मुंबईवरून, आता काय आपल्या मार्केटमध्ये जाऊ. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही मागापासून आपल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल आपण गेलो मुंबईला मच्छीला आणि तिथून येताना असं झालं आपल्या काशीनाथ भाईचा मोबाईल तर गेला चोरीला. तर त्याची कंप्लेंट वगैरे टाकायला गेलतो आम्ही, पण ते बोलले आपल्याला ऑनलाईन कंप्लेंट टाकायला लागेल. त्याच्यामुळे आता मोबाईलच्या दुकानात जाणार आहोत. बघू आता काशीनाथ आल्यावरती जाऊ. तर चला तुम्हाला डायरेक्ट आता काशीनाथ आल्यावरती भेटतो. आता जाऊ आपण नाश्ता वगैरे करून घेऊ मस्त आहे की. तर चला तो पण कंटिन्यू. तर आता चाललोय आपल्या जयविताच्या मोबाईलच्या दुकानामध्ये आपल्या काशीनाथ भाईची कंप्लेंट टाकायला. काशी कसं वाटतं फोन केल्याबद्दल?
मस्त वाटतंय.
नवीन घेशील का लगेच?
नवीन सिक्स्टीन
कुठला? सिक्स्टीन. भाईचा फिफ्टीन गेलाय, आता डायरेक्ट सिक्स्टीन घ्यायचा प्लॅन चाललाय. तर चला बघू आता फोन भेटते का नाही तर घ्यायला लागेल ना.
घ्यायचा.
चला कंटिन्यू जा.
कॉल वगैरे आला ना तर बिल वगैरे ते सगळं
भेटलं का?
भेटेल का नाही म्हणा ते नवीन घ्यायचं.
तुला काशीनाथची तर कंप्लीट टाकून आलो आणि आता चाललंय आपल्या अनिकेत भाईची शीट बसवायला. तर मित्रांनो आता आपल्या अनिकेत भाईची सीट कवर वगैरे लावून झाले. आता जाऊ आपण परत सलमान जायचं ना, परत सलमान जाऊ नंतर बघू आपल्या पोरांचा काय काय प्लॅन होतो. चला तो आमच्या ग्रुपची ए वन जोडी आलेली आहे अशाच प्रकारे अनिकेत भगत आणि राज भगत.
The next day.
मित्रांनो मी काल बघितला तर आपण काल गेलो मच्छीला आणि आजचा ब्लॉग पण आज कंटिन्यू ठेवलाय. आणि कारण की आपला संध्याकाळी नवीन दुसरा ब्लॉग चालू करायचा आहे. आता ब्लॉग असा करतोय आपल्या घराची खरेदी गोंधळाची, तर जरा कंटिन्यू राहा. मित्रांनो आता आलो भंडारा घ्यायला,
काय वर्णन दिलं ते.
भंडारा घेतला इथं.
कॅमेरा भारी
तर मित्रांनो आता आपण चाललोय गोंद घेऊन पुढं, त्यातून सामान घेतो बाकी आता नाही आहे. अजून काय काय घ्यायचंय?
आता पटांगडे घेऊ ना भाऊ, फटाके घेऊ, फुलं पण घ्याय.
चला कंटिन्यू राहा.
काय सुरमई आहे तुकडा टाकायला का एक तुकडा
हा मग काय तू कसं बोलतो, बोंबील टाक एक.
मच्छी ना खात टाके पडतो
ती शाकाहारी आहे एकदम, प्युअर शाकाहारी आहे.
टाकला एवढी बघ.
टाकले सोडून
टाकला ना बोंबला जीवाला गेले.
मित्रांनो आमची आता जोरदार तयारी चालू आहे आपल्या गोंधळाची. संध्याकाळी तुम्हाला दुसरा ब्लॉग बघायला भेटेलच गोंधळाचा. आता आज जे व्हिडिओ आहेत ते आता आपल्या कालच्या ब्लॉगमध्ये ऍड करतो. कशा वेळी किती घेतलं बाडांगलं?
तीन हजार
तीन हजार घेतलं, कारण की बघू आता दुसरं कोण कोण लावतील. मित्रांनो आता गुलाब ठेवला आपण देवलात आणि फटाके ठेवला आपल्या गाडीत. आणि कशा आता कुठे आता
तोंड थंडा.
थंडा आणि आता गुलाबजामुन वगैरे बघू वाटाला जरा कंटूर राखे ब्लॉग मध्ये. आता तुम्हाला त्या दुकानात जाऊन भेटतो. तर मित्रांनो आता आपण कोमल पेठेत आपल्या आईचं मुकुट घ्यायला बसलं. मित्रांनो आता आलो आपल्या काय घेतो मुकुट
हो ते मुकुटला कानातलं बसवायचं.
कानातलं बसवायचं. हा तर त्याच्या आलं आणि टाइम आहे ना आपल्या गोंधळाला,
हो टाइम आहे.
तर तो पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो आता आलो आपण हार घ्यायला. दोन झालं का हार? हा
वेण दाखवतो मग.
वेणू कशा गेले? अच्छा वेण्या गावांच्या वेण्या आपल्या.